राम राम मित्रांनो, मी विशाल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला दिवस चालू होत आहे आमच्या मनीम्यापासून. तर मित्रांनो, ही सकाळीच माझ्याकडे येऊन माझ्या अंथरुणावर येऊन मला गुड मॉर्निंग करत होती. तर तिला गुड मॉर्निंग करून मी आलो बाहेर. तर माझ्या मित्राला आकाशला चप्पल शिवायची होती, तर मी त्याच्यासोबत गेलो चप्पल शिवायला. तर तुम्ही बघू शकता, भोकरदनमध्ये मी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ चप्पल शिवायला आलेलो होतो आणि फायनली आमची चप्पल शिवून झालेली आहे. तर मित्रांनो, आम्ही चप्पल शिवून आलो बसस्टँडमध्ये. तर मित्रांनो, बसस्टँडमध्ये येऊन बघतो तर काय, येत आलेली होती पोलिसांची गाडी. तर मित्रांनो, आम्ही तिथं जमलेल्या लोकांना विचारपूस केली, तर आम्हाला असे माहीत पडले की तिथं कोणत्या तरी मावशीची पोत चोरीला गेलेली होती.
तसं तर मित्रांनो, आमच्या भोकरदन शहरामध्ये पोलीस बांधव चोवीस तास सेवेसाठी तत्पर असतात.
त्यानंतर निघालो मग आम्ही पेट्रोल पंपाकडे आणि तिकडे जात असताना आम्हाला ही कार दिसली आणि त्या कारवर लिहिलेलं होतं संघर्ष योद्धा. ते वाचून आम्हाला जरांगे साहेबांची आठवण झाली. शहराच्या जवळ असलेल्या औटी पेट्रोल पंपवर आम्ही गेलो आणि तिथे जाऊन तिथं पेट्रोल टाकलं. पंपावरती गर्दी असल्यामुळं मला गाडी थोडी इकडे तिकडे करावी लागली. पेट्रोल टाकल्याच्या नंतर मग आम्ही परत वापस निघालो. पंपावरून पेट्रोल टाकून आम्ही आलो शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या जवळ. आज होता नुकत्याच झालेल्या निवडणुकीच्या निकालाचा दिवस. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता रोडच्या मधोमध लावलेले हे संतोष दानवे यांचे बॅनर. त्यानंतर आलो आम्ही मित्राच्या दुकानावरती. तर त्याचं चालू होतं कार कलरिंगचं काम आणि त्याच्या बाजूलाच आमच्या मिंटाने खोललेली होती पूर्ण सायकल. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण सायकल तोडून फोडून ठेवलेली होती. आणि तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता संतोष भाऊच्या विजयामुळे भोकरदनमध्ये जोरदार तयारी चालू होती. भोकरदनमध्ये असलेल्या भाऊंच्या घराच्या समोर खूप गर्दी जमलेली होती. पूर्ण गाड्यांनी रोड पॅक झालेला होता आणि खूप लोकांची गर्दी जमलेली होती तिथे. त्यानंतर निघालो आम्ही मग घराकडे. तर तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहे बंगल्यावर आणि निघालो घराच्या रस्त्याने. आकाशला मी घरी सोडले आणि घरी सोडून मी निघालो वापस माझ्या घराकडे. तर मित्रांनो, मी त्याला सोडून आलेलो होतो घरी आणि मित्रांनो बघू शकता मी गाडी लावलेली आहे. आणि फायनली निवडणुकीचा निकाल लागला आणि समजले संतोष भाऊ दानवे यांनी बाजी मारली. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही भोकरदन शहरामध्ये संतोष भाऊ दानवे यांच्या विजयानिमित्त किती जल्लोष होत आहे. गाडीच्या टापावरती दादा बसलेले आहेत, मागे भाऊ, ताई आणि वहिनी आणि त्यांच्या मागे भाऊंच्या लाडक्या बहिणीसुद्धा आहेत. आज आहे शनिवार, म्हणजेच भोकरदनचा आठवडी बाजार. यामुळे भोकरदनमध्ये गर्दी आहेच, पण भाऊंच्या विजयामुळे सुद्धा खूप गर्दी वाढलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही भोकरदनमध्ये चालायला सुद्धा जागा नाहीये. आज भाऊंचा विजय झाला म्हणजेच गुलाल आपला झाला आणि आपला गुलाल म्हणजेच पुरं भोकरदन लाल होणारच ना. तर मित्रांनो आज पूर्ण भोकरदन गुलालाने भरलेलं होतं. तर मित्रांनो शेवटी मी तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे.
कशी मग आपल्या बी जे पीची रॅली खतरनाक ना, मग उगाच एक काय भाऊचा नाद नाही करायचा. तर समोर बघू शकता तुम्ही दादा बसलेले आहे, मांग भाऊ ताई वहिनी आणि मागे भाऊंच्या लाडक्या बहिणीसुद्धा आहेत. आणि एवढ्यावरच थांबत नाहीत, तर यांच्या मागे सुद्धा भाऊंचे लाडके भाऊसुद्धा आहेत. बघू शकता पूर्ण लाल झालेले आहेत भाऊंचे लाडके भाऊ. तसेच खाली पण आम्ही सगळे भाऊंचे भाऊच आहोत, तर आम्ही सुद्धा लाल झालो होतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पूर्ण भोकरदन गुलालाने भरलेला आहे. तर बघू शकता तुम्ही पूर्ण रस्ते लाल लाल झालेले आहेत. तर मित्रांनो रस्तेच नव्हे तर बाजूला उभ्या असलेल्या सुद्धा गाड्या लाल झालेल्या आहेत. पण काही पण म्हणा राव, आज भोकरदनमध्ये खूप छान वाटलं. तर फायनली मित्रांनो मी आलोय घरी. तर बघू शकता तुम्ही आपली मनीम्याव छोट्या मनीम्याव सोबत कशी भांडण करत होती. तर सो गाईज तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.